Butterfly, butterfly, where are you going?
आहे का तुझं श्लोकी?
मी व्हॅलेंटाईन सेलिब्रेट केलेलं.
अच्छा,
केलेलं मग तुझ्याकडे हार्ट आहे म्हणजे, हो ना?
हा, व्हॅलेंटाईन्सला दिलेलं होतं
माझ्याकडे नाही.
हो का?
कोणाला दिलंस?
मला अ, ते वॉलमार्ट मध्ये
अच्छा,
ओके.
ओके.
एक दिलेलं, एक किड नाही दिलेलं. किड म्हणजे काहीतरी शॉप
पण बॉईज जवळ नसतं हार्ट.
आणि शॉपकीपर दिलेलं.
सो आज आम्ही जातो एका पार्कमध्ये, franklinpark मध्ये, आणि हा आहे मंथ मधला फर्स्ट संडे आणि आम्ही असं ठरवलं होतं की मंथ मधल्या फर्स्ट संडेलाच या पार्कमध्ये जायचंय. का ते आम्ही तिकडे गेल्यावर सांगू आता. तर अं, मज्जा येते श्लोकू, मज्जा येते.
किती पकड. येस.
बरोबर आहे. ओ ये ओ.
इथे लावायचे. हम्म.
हा,
When you're ready, I will hand you this. Um, have as much fun, spend as much time in the garden as you
आता ना पावणे एक वाजलाय आणि आम्ही ना असं मस्त अं, जेवणासाठी इथं घेऊन आलोत. तर पार्क इतकं सुंदर आहे ना, पाहायचं वा पाहावंसं वाटतंय, पण आम्ही ठरवलंय की अगोदर पेटपूजा करायची आणि नंतरच बसायचं. तर इथं बऱ्याच ठिकाणी बेंचेस आहेत, ते बघा सेकंड नंबरचा दिसतोय तिथं आहे. हा, तर अं, आता आम्ही ना तिथे बसून घेणार आहेत.
बसलेले.
जसं तुम्हाला म्हटलं मी की आम्ही अगोदर पेटपूजा करणार आहेत आणि मेनू मध्ये काय काय आहे मी तुम्हाला दाखवून घेते अगोदर. इथे बेसन बनवलंय मी सुक्क, चपाती आहे इथे,
एकदमच लावू का सगळ्यात? चमचा द्या मला.
तो जाऊ दे. शिवाई कशी ऐकते माहितीये का?
ताक आहे आणि हा मेथीचा ठेचा आहे, ती पण आहे.
अरे बाबा, शिवाईच आवडते. हा,
आणि आम्ही आता कांदा पण घेऊन आलोत, कट करणार आहोत आणि
नाही.
मला
मस्त झालंय सगळं.
सुरुवात सुरुवात कुठून होती मला माहिती आहे. ते ओपन होणार आहे आता, आणखीन चालू नाही झालं पूर्ण.
ओके, याच्यावर ना,
याच्यावर ट्रेन असते. हा, हे काय reopening summer twenty twenty four. आणि इकडे आहे ना, हे बघ ए प्रफुल, प्रॉपर रूट आहे, पटरी बिटरी सगळं.
ओ हा,
हा,
मला रेल्वेच्या वर दिसले.
लोक बेटे ट्रॅक आहे ते समर मध्ये रेल्वे येणार आहे.
हे पूर्ण रेल्वे, तिथे वरती पण
हे पूर्ण त्याचाच ट्रॅक.
रेल्वे असल्यावर तर लयच भारी वाटलं.
रेल्वे असतात ना.
हा, याच्यासाठी कुठे झाला?
होय,
तुला
आणि इथे जर तुम्ही पाहाल ना तर पन्नास पन्नास साठ साठ वर्षांपूर्वीची बोन्साय ट्रीज आहेत. हे बघा, ही किती सुंदर ना, एकदम छान त्याचा शेप वगैरे आहे. आणि अशी भरपूर आहेत इथे. अ, हे मला वाटतं फोर्टी फाय इयर ओल्ड आहे बोन्साय ट्री.
किती सुंदर आहे ना.
त्याचा शेप एकदम बनियान ट्री सारखाच वाटतोय ना, म्हणजे बनियान ट्रीचीच प्रजाती आहे मला वाटतं.
पण इकडची ही काही पाम ट्रीज वगैरे बघतोय आणि काही बोनसाय ट्रीज आहेत ती बघतोय. त्याच्यानंतर आपण बटरफ्लायज कुठं आहेत ना ते पण बघणार आहोत. मस्त आहे फिरायला.
मी म्हटलं ना बनियान, हे बघा बनियान फिग, बनियानचीच प्रजाती आहे ही आणि फिफ्टी एट इयर ओल्ड आहे. म्हणजे आपल्या वडाच्या झाडाप्रमाणे पारंब्या दिसत नाहीयेत, पण ते एकदम बूड वगैरे तसंच आहे त्याचं. हे बघा, हे पण पाहू शकता, फोर्टी फाय इयर ओल्डचं आहे हे. असं माझ्याकडे पण आहे फिग ट्री घरात. मी जेव्हा आपली वटपौर्णिमा असते ना तेव्हा मी त्यालाच हे करते, म्हणजे लाईक म्हणजे आपला वडाचा पण फोटो हेच करते, पण त्याला पूजा वगैरे करत असते.
बटरफ्लाय व्हायच्या आधी ते जे आतमध्ये राहतात ते वरती बटरफ्लायला ते रेन, ते त्यांच्यावर पाणी असतं,
वेगवेगळ्या झाल्या.
हा,
ते ड्राय करतात टू आवर्सला.
हो हो हो.
काय करतात?
टू आवर्सला ड्राय करतात.
लोक ग्लासला टच करा नका म्हणून सांगितलं त्यांनी.
ग्लासला टच नको करू नये बाई, ते लिहिलंय. ते बब्बू मला
हा, ऑरेंज वाला
हे बघ ना, याच्यात हे सगळे आहेत, आळ्याच आहेत सगळ्या, गोल्डन कलर जेवढे ते हे.
ह्या वाला ना.
आणि हे जस्ट आलेलं दिसायला बघा ना, याचे पंख पण ओपन झाले नाहीत पूर्ण.
हे म्हणजे गळ म्हणजे बाहेर आले.
नाही नाही, हे नाही करायचं नाही श्लोक.
ओ एक वाले कसे तरी हँग झाले पप्पा, एका मम्मा एकावर हँग झाले ना.
वाव, ते किती सुंदर कलर आहे बघ ना, मोरपंखी वर.
हा त्या इथं छोट्या छोट्या काळ्या आहेत वर बघ, बघ त्यावर.
हा,
बघ ते. अंगावर एक
आपण हलत नाही,
आपण हलाच नाही का मग बसते का अंगावर?
आप- आपण हल्लावर डेड होती कर
हम्म.
हल्ल्यावर डेड होते का?
लवकर डेड होती.
ओके ठीक आहे, हलायचं नाही मग आपण.
कुठे?
हे ही इथं बसले.
इथे घाबरलो.
अं, थांब ना, तुझ्या याच्यावर बसली होती बरं का, कलरफुल घातल्यावर बसली ती.
छान यायला तिचा कलर वेगळा आहे जरा. मला आळ्यांची भीती वाटते माहितीये का, मला बाकी कशाची भीती नाही वाटत.
का बरं का बरं गेली ती? चंचल आहे फारच. अरे ती इतकी चंचल आहे ना ती. ती मोठी.
मोठा ब्लू नाही आवडत.
आणि सर्व बटरफ्लाय पाहून झाल्यानंतर जाताना इथे एक मिरर आहे आणि त्यामध्ये आपल्याला चेक करायचं की आपल्या कपड्यांवर वगैरे बसून एखादी बटरफ्लाय बाहेर तर जात नाहीये.
Thank you.
आणि बाहेर आल्यानंतर पाहू शकता, हे पण एकावन्न वर्षापूर्वीचं झाड आहे, हे कुंडीत लावलेलं बोन्साय ट्री मस्त आहे.
रेन फॉरेस्ट आहे.
हे रेन फॉरेस्ट आहे? रेन फॉरेस्ट नाहीये बाळा, हे डेझर्ट आहे.
Here is a desert. Desert. E R E O E R R R E.
ए इकडे चाललेत आम्ही, इकडे झाड आहेत दुसरे. चल श्लोकी.
Forest आहे.
Yes yes come on, rain forest मध्ये ये.
हे rain
अरे आत ये ना पोऱ्या. तो सगळे येईपर्यंत काही येईना आणि दरवाजाही बंद करू देईना. हे कोणता एरिया आहे?
मला ते ऑर्चिडचे, हे ऑर्चिड आहे ना, त्याचाच हा प्रकार आहे, पण मला पहिल्यांदाच हा डिफरंट प्रकार पाहायला भेटला.
हा
अदरवाईज ना हे सगळे असेच असतात सेम.
बरं, हे कोणता एरिया आहे? श्लोकला विचार.
रेन फॉरेस्ट आहे म्हणतो ना तो.
श्लोक कोणता एरिया आहे हा?
rain forest.
Okay.
Why did you say?
ये इकडे.
Come on श्लोक.
हवा किती छान येते इथून.
श्लोक, परत फिश आहे तिथे.
अ, मी हे घट्ट धरले. हे घट्ट.
Everyone say hi.
ए, मी तुला पाठवून ठेवलं होतं ना व्हिडिओ, तर करूया तिथं.
हा, तो इथं करूयात बटरफ्लाय
हा
कोणता?
बटरफ्लायचा व्हिडिओ.
बटरफ्लाय का?
हा,
हा, शोधूयात आम्ही. Butterfly butterfly where are you going?
Butterfly butterfly
One more time. हा हा.
असं नाही.
Butterfly
Butterfly butterfly where are you going?
जसं की vlog च्या सुरुवातीलाच मी तुम्हाला म्हटलं की आम्ही या पार्कला व्हिजिट करायचं तर मंथच्या फर्स्ट संडेलाच करायचं असं ठरवलं होतं. त्याचं कारण असं की या पार्कची एंट्री फीस आहे अडल्टसाठी ट्वेंटी फाय डॉलर आणि किड्ससाठी सिक्स्टीन डॉलर. पण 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 काय तर महिन्याच्या, तुम्हाला समजलंच असेल, महिन्याच्या पहिल्या रविवारी इथे आपल्याला फ्री एंट्री असते. तर म्हटलं मग विनाकारण पैसे कसे घाल कशाला घालवायचे ना. तर अ, तुम्हाला ही आयडिया कशी वाटली? तुम्हाला पण कधी व्हिजिट करायचं असेल तर खूप छान पार्क आहे, तुम्ही मंथच्या फर्स्ट संडेलाच व्हिजिट करा. सो vlog कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. न होंगे जुदा रातें मौसम
होंगे जुदा ये रातें, ये मौसम, नदी का किनारा, ये चंचल हवा.
किनारा चंचल.